नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण सोप्या पद्धतीने onion lachha paratha बनवणार आहोत. ते तुम्ही नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठीही किंवा टिफिनसाठीही देऊ शकता. चला तर इथे रेसिपीला सुरुवात करूया. इथे कांद्याचे असे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत, ते एका भांड्यात मिक्स करून घेऊयात. आता याच भांड्यात लाल तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद घातली, जिरे पावडर घालायची आहे पाव चमचा, धणे पावडर पाव चमचा घातलेली आहे, आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घातलेली आहे, कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली खूप सारी अशी कोथिंबीर घातली, खूप छान चव लागते. लिंबू पिळून घ्यायचं आहे, लिंबू ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल. पाव चमचा मीठ घातलेलं आहे. तर मिक्स करून घ्यायचं आहे नीट सगळं. तिथे या पद्धतीने सगळे मसाले कांद्याला लावून घेतले. इथे चपातीचं पीठ अगोदरच मळलेलं होतं. आपण ज्या पद्धतीने घरच्या घरी चपाती करतो त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं. यात एक पिठाचा गोळा घेतला, तो हातानेच मळून घ्यायचा आहे व्यवस्थित. हा पिठाचा गोळा थोड्याशा सुक्या पिठात बुडवून घ्यायचा आणि मध्यम आकाराची अशी चपाती लाटून घ्यायची. तर इथे मध्यम आकाराची अशी चपाती लाटलेली आहे. यावर सगळ्या बाजूने हे तयार केलेलं कांद्याचं मिश्रण घालूयात. तर इथे कांद्याचं मिश्रण पसरवलं आहे. गोल घडी मारायची आहे, पूर्ण असे गोल घडी मारून घ्यायची आहे याला. इथे गोल घडी मारल्यानंतर या पद्धतीनेच असं फोल्ड करून घ्यायचं आहे गोल असं. तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा पराठा लाटू शकता. याच्यावर थोडं थापून घ्यायचं हातानेच, मग कोरडं पीठ टाकून हलक्या हाताने लाटून घ्यायचं. अजून एक पद्धत आहे, यात एकच मधली घडी मारायची आणि सुरीच्या साहाय्याने मधोमध कट करायचं आहे याला. तर थोडंसं असं मधोमध कट केलं, मधून कट केल्यानंतर हे थोडं उभं करून प्रेस करून घ्यायचं आणि यावर थोडं कोरडं पीठ टाकून हातानेच थोडा वेळ थापून घ्यायचं आहे. त्यानंतर हलक्या हाताने लाटण्याने लाटायचं. इथे पराठे लाटून झालेले आहेत, ते आपण भाजून घेऊयात. तवा तापलेला आहे, तर या तव्यावरच हा पराठा टाकायचा आणि तेल किंवा तूप लावून हा पराठा दोन्ही बाजूने मध्यम आचेवर खरपूस असा भाजून घ्यायचा. मी इथे तूप लावलेलं आहे, खूप छान चव चव लागते तुपाने, नक्की ट्राय करून बघा. तर इथे दोन्ही बाजूने मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आहेत याच पद्धतीने.
पराठा दोन्ही बाजूने खरपूस असा भाजून झालेला आहे. तर इथे टिप्स म्हणजे कांदा फार ओला असेल तर हलकाच पिळून घ्यायचा. पराठा खुसखुशीत हवा असेल तर तूप नक्की वापरा आणि लाटताना जास्त दाब देऊ नका, नाहीतर लेयर्स निघून जातात. हा पराठा दह्याबरोबर किंवा लोणच्यासोबत सर्व केला तर खूप चव आणखी वाढते. तर हा पराठा नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन छान छान आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.